मोखाड्यात आरोग्य सेवेची दुर्दशा, रुग्णालयात माणसांऐवजी कुत्रे, शासन आणि प्रशासन दोघंही झोपेत आहेत का? मोखाडा तालुक्यातील खोडाळ ग्रामीण रुग्णालयातून आलेलं हे दृश्य पाहून तुम्हालाही प्रश्न पडेल, हे रुग्णालय आहे की कुत्र्यांचा आसरा? पालघर जिल्ह्यातील आरोग्य सेवेचा बोजवारा किती उडाला आहे हे या एका चित्रातून स्पष्ट होत आहे. रुग्णांच्या बेडवर माणूस नाही तर कुत्रे झोपलेले दिसतात आणि या सगळ्यावर डॉक्टर, नर्स आणि प्रशासन गप्प. मोखाड्यातील खोडाळा रुग्णालयात कुत्रे बेडवर झोपलेले असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. आरोग्य व्यवस्थेतील निष्काळजीपणा इतका वाढला आहे की आता रुग्णांपेक्षा प्राणी अधिक सुरक्षित वाटतात. प्रश्न असा, डॉक्टर कुठे आहेत? कर्मचारी काय करतायत? आणि या सगळ्यात मोठा प्रश्न, शासन आणि आरोग्य विभाग झोपेत आहेत का? आरोग्य सुविधा सुधारण्यासाठी कोट्यवधींचे निधी खर्च होतात, पण तरीही ग्रामीण भागात रुग्णालयांचा असा कंगाल कारभार सुरूच आहे. रुग्णांना उपचार नाहीत, औषध नाहीत आणि आता तर बेडही नाहीत, कारण तिथे कुत्रे झोपलेत.